दादांच्या प्रतिमेचं पूजन, अभिवादन आणि दीपप्रज्वलनानं 42वी वार्षिक सर्वसाधारण सभेची सुरुवात या ठिकाणी आपण करत आहोत. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय नामदार थोरात साहेब, आदरणीय आमदार डॉक्टर तांबे साहेब.
11 वाजता बँकेचे अध्यक्ष मान्य श्री सुधाकर माधवराव जोशी यांच्या अध्यक्षतेखाली व माननीय आमदार बाळासाहेब थोरात, माजी महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य, तसेच माजी मान्य डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, माजी सदस्य, विधान परिषद, महाराष्ट्र राज्य यांच्या उपस्थितीमध्ये खालील विषयावर विचारविनिमय करण्यासाठी आयोजित केलेले आहे. सदरच्या सभेसाठी ठिकाण सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना लिमिटेड, कार्यस्थळ अमृतनगर, घुलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर राहील. तरी सभासदांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. सभेपुढे येणारे विषय. विषय क्रमांक 1, मागील दिनांक 23/9/2023चे वार्षिक सर्वसाधारण सभेचा वृत्तांत वाचून कायम करणे.
साहेबांचा सन्मान सत्कार अमृतवाहिनी बँकेच्या वतीने सुधाकर जोशी साहेब या ठिकाणी सन्मान सत्कार करतात. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की प्रचंड टाळ्यांच्या गजरामध्ये आपण साहेबांचा सन्मान करूया. धन्यवाद साहेब. यानंतर आपले मार्गदर्शक आदरणीय आमदार डॉक्टर तांबे साहेब ही अभिनव ठेव योजना आहे सर्व ग्राहक सभासद यांच्याकरता. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या योजनेचं स्वागत करूया. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी सहकारी बँकेची नवी योजना अमृत मिलेनियम ठेव योजना. यानंतर अमृत विजय सौर कृषी पंप योजनेचं अनावरण या ठिकाणी होत आहे. दोन योजना आज बँकेने या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. त्या दोनही योजनांचं आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करू. उत्तर महाराष्ट्रातून अच्युतराव पटवर्धन यांच्यानंतर 68 वर्षांनंतर काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांची आवड वर्णी लागलेली आहे आणि म्हणून या एकनिष्ठ नेतृत्वाचा सन्मान सत्कार अमृतवाहिनी बँकेच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं गांधीजींचा चरखा, गांधी टोपी, सुताचा हार आणि तिरंगा पंचा देऊन या ठिकाणी साहेबांचा सन्मान सत्कार होतोय. प्रचंड टाळ्यांचा गजर आपण करूया. हा सन्मान आहे एकनिष्ठतेचा, हा सन्मान आहे जनतेच्या लोकनेतृत्वाचा. दिल्ली दरबारी ज्यांनी महाराष्ट्राचं आणि अहमदनगर जिल्ह्याचं वैभव वाढवलं, असे महाराष्ट्राचे जननायक आदरणीय साहेबांचा सन्मान सत्कार या ठिकाणी या बँकेच्या वतीने होतो आहे.
ग्रंथांची भेटही साहेबांना दिली जाते आहे. स्वातंत्र्य चळवळीमध्ये ज्या ग्रंथांचं, विचारांचं योगदान मोठं राहिलं, तो सर्व धर्म समभावाचा आणि पुरोगामी विचार जपत साहेबांची राज
तीस विनम्र अभिवादन. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी सहकारी बँकेच्या 42व्या वार्षिक सर्वसाधारण सभेस उपस्थित महाराष्ट्राचे लाडके लोकनेते आदरणीय थोरात साहेब, माजी विधान परिषद सदस्य डॉक्टर सुधीरजी तांबे, आपल्यामध्ये थोड्याच वेळात सामील होणार आहेत ते तरुण तडफदार आमदार सत्यजित दादा तांबे, अल्पावधीतच युवक काँग्रेसच्या माध्यमातून तालुका बांधणी करणाऱ्या जयश्रीताई लवकरच आपल्यामध्ये सामील होत आहे. अध्यक्षीय मनोगत मी आपल्यासमोर अहवालाच्या आधारे मांडले आहे. त्याचं पूर्ण वाचन इथं न करता त्यातले महत्त्वाचे मुद्दे आणि बँकिंगच्या पुढच्या भविष्यातल्या ज्या अडचणी असतील, जी आव्हानं आहेत, त्याविषयी मी आपल्याशी या ठिकाणी हितगुज करणार आहे. आदरणीय दादांनी 1983 साली या बँकेची स्थापना रिझर्व्ह बँकेच्या कठीण अटींची पूर्तता करून आणि सर्वसामान्य जनतेसाठी या तालुक्यामध्ये केलेली आहे. मागील सर्व संचालक मंडळांनी, सर्व चेअरमन, सर्व स्टाफ यांनी या बँकेला व्यावसायिक प्रगती साधत एक चांगले स्थान निर्माण करून गेले आहे.
वाहिनी सहकारी बँकेच्या 42व्या वार्षिक सभेसाठी आजच्या सभेचे अध्यक्ष, बँकेचे चेअरमन माननीय सुधाकरराव जोशी, इथे उपस्थित माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे, माननीय बाजीराव पाटील खेमनर, रणजित सिंह देशमुख, सवती दुर्गाताई. महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी बँकेची ही 42वी वार्षिक सभा संपन्न होते आहे आणि आपण इतक्या मोठ्या संख्येनं तसे खूप उपस्थित आपण आहोत. दादांनी म्हणजे भाऊसाहेबांनी या बँकेची स्थापना केली आणि अव्याहतपणे आतापर्यंत ही वाटचाल चाललेली आहे. आपण जवळ 500 कोटीपेक्षा जादा ठेवी आपल्या आहेत आणि मुद्दाम आता सुधाकरराव जोशी यांना आपण चेअरमन केलेलं आहे. काही मंडळी म्हणाल बा काय चेअरमन का बरं, आपण नसतो झालो का? पण शेतकरी गडी चेअरमन केल्यावर काय होईल याचा भरोसा नसतो, कारण हे सगळा आर्थिक विषय असतो, खूप कठीण असतो, त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीची काळजी घ्यावी लागते. नाही एक शाखा आपण काढतोय, निमोनला एक शाखा काढतोय, राहत्याचा कार्यक्रम मोठा चांगला करावा लागणार आहे.
त्याला काही अडचण नाहीये, कारण त्या काही शाखा इकडे तिकडे तर आता सगळ्यांच्या सगळीकडे झालेल्या आहे. त्यामुळे आपली शाखा सुद्धा तिकडे काम करीत राहील याची खात्री, मला चांगलं काम करेल याची खात्री आहे. निमोनला सुद्धा एक चांगली शाखा आपण काढतो. तळेगावच्या शाखेचं उद्घाटन आम्हाला लवकरच करायचं. या तिन्ही शाखा बटन दाबलं का तुमच्या मोबाईलमध्ये, आता बटन दाबलं, तुम्ही जर सभासद असाल तपासा, तुमच्या मोबाईलवर पैसे जमा झालेले तुमच्या खात्यामध्ये असं दिसेल.
8% दरानं.
8% सगळीकडे जमा झाले, लगेच बटन दाबलं जमा झाले.